बागिलगेच्या तुषार पाटीलचा I T B P मध्ये प्रथम क्रमांक, एक हजार दोनशे चव्वेचाळीस प्रशिक्षणार्थीमधून निवड, ओव्हर ऑल बेस्ट ट्रेनी पुरस्कार. तामिळनाडूतील शिवगंगाई आर टी सी येथे सर्वोच्च कामगिरी.
देशसेवेची तीव्र जिद्द, कठोर परिश्रम आणि अनुशासनाच्या जोरावर चंदगड तालुक्यातील बागिलगे गावचा सुपुत्र तुषार तानाजी पाटील याने इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीसमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत संपूर्ण तालुका, जिल्हा आणि राज्याचा गौरव वाढवला आहे. तामिळनाडू येथे शिवगंगाई आर टी सी या I T B पीच्या प्रशिक्षण केंद्रात झालेल्या दीर्घकालीन प्रशिक्षणात तब्बल एक हजार दोनशे चव्वेचाळीस प्रशिक्षणार्थींमधून तुषारने प्रथम क्रमांक पटकावत ओव्हरऑल बेस्ट ट्रेनी हा मानाचा पुरस्कार मिळवला आहे. या यशाबद्दल I T B पीचे महानिदेशक मनु महाराज यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत तुषार पाटील यांचा सन्मान करण्यात आला. प्रशिक्षण काळात शारीरिक क्षमता, शस्त्र प्रशिक्षण, परेड, शिस्त, नेतृत्वगुण आणि एकूणच कार्यक्षमता या सर्व निकषांवर तुषारने सर्वोत्तम कामगिरी करत आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. तुषार तानाजी पाटील हे तानाजी ईश्वर पाटील यांचे चिरंजीव असून अत्यंत साध्या कुटुंबातून येत त्यांनी देशाच्या सीमांचं रक्षण करण्याचं स्वप्न उराशी बाळगलं. प्रतिकूल परिस्थितीतही हार न मानता सातत्याने मेहनत, संयम आणि आत्मविश्वासाच्या बळावर त्यांनी हे सर्वोच्च यश मिळवलं आहे. त्यांचा संघर्षमय आणि यशस्वी प्रवास आजच्या तरुण पिढीसाठी प्रेरणादायी ठरत आहे. या यशामुळे बागिलगे गावात आनंदाचं वातावरण असून ग्रामस्थ, मित्रपरिवार, नातेवाईक तसेच विविध सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांकडून तुषार पाटील यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. देशसेवेसाठी झटणाऱ्या तरुणांसाठी तुषार पाटील यांचं यश, मेहनत, चिकाटी आणि शिस्त यांना पर्याय नसल्याचा ठळक संदेश देणारं ठरत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.